लोकसभा निवडणूक प्राचार्य श्रीमती वर्षा गायकवाड यांच्या प्रचारार्थ अंधेरी पूर्व विधानसभेत प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. यावेळी ठिकठिकाणी स्थानिक नागरिक तसेच महाविकासआघाडी कार्यकर्त्यांनी प्राचार्य वर्षा गायकवाड यांचा जल्लोषात तसेच ढोल ताशे वाजवून स्वागत केले व प्रचार फेरीत सहभागी झाले. याप्रसंगी उपस्थितांशी व प्रचार फेरी मार्गावर आपुलकीने भेटणाऱ्या स्थानिक नागरिकांशी वर्षा गायकवाड यांनी संवाद साधला व त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी हाताचा पंजा चिन्हासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. या प्रचार फेरीला मिळणारा जनसामान्यांचा उत्तुंग प्रतिसाद पाहायला मिळाला. या प्रचार फेरीला महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे महिला व पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षाताई आगे बढ़ो, अरे वर्षाताई आगे बढ़ो. महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार वर्षाताई गायकवाड या आपल्या भेटीसाठी आलेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार प्रोफेसर वर्षाताई गायकवाड यांचं इथे आगमन झालेलं आहे. त्यांच्याबरोबर कर्नाटक राज्याचे कर्नाटक राज्याचे हाऊसिंग व मायनॉरिटी मिनिस्टर जमीर अहमद साहेब, कर्नाटक राज्याचे हाऊसिंग व मायनॉरिटी मिनिस्टर जमीर अहमद साहेब यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. आने वाली बीस तारीख को हाथ के पंजे के सामने का बटन दबाइए. ध्यान दीजिएगा भाई और बहनों, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष की अधिकृत उम्मीदवार, राष्ट्रवादी कांग्रेस शरदचंद्र पक्ष पवार की अधिकृत उम्मीदवार.
आम आदमी पार्टी अरविंद केजरीवाल जी की अधिकृत उम्मीदवार गायकवाड़ टेक्निकल एरिया बिल्डिंग में आपके आपसे मिलने के लिए आए हैं, आपका आशीर्वाद पाने के लिए आए हैं. ध्यान दीजिएगा, लक्षात असू द्या, लक्षात असू द्या, येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून प्रोफेसर वर्षाताई गायकवाड यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात असू द्या, लक्षात असू द्या, येणाऱ्या काळात महागाईची मार कमी करण्यासाठी लक्षात असू द्या, लक्षात असू द्या, धारावीसारख्या एशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीमध्ये काम करणारी.